वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित बदलापूर आगरी महोत्सव काही दिवसांपूर्वीच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या महोत्सवाला चार चांद लावले ते म्हणजे हिंदी गायक रोहनप्रीत सिंग व सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर या जोडीनं. या दोघांनीही सर्व रसिक प्रेक्षकांना त्यांच्या गाण्यांनी मंत्रमुग्ध केलं आणि त्याचबरोबरीनं तालही धरायला लावला. बदलापुरात प्रथमच हे दोन मोठे दिग्गज कलाकार वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून बदलापूर आगरी महोत्सवात आले होते. यावेळी त्यांनी विविध हिंदी गाण्यांबरोबरच श्रोतावर्ग मराठी असल्यानं काही मराठी गाण्यांचंही सादरीकरण केलं. स्वतः दोघे हिंदी कलाकार असूनही त्यांनी मराठी माणसांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या दादा कोंडकेंचं एक लोकप्रिय गीत म्हणजेच ढगाला लागली कळ हे गाणं रोहनप्रीत सिंग यांनी गायलं आणि एकच शिट्ट्यांचा कल्लोळ त्यावेळी झाला. सर्व रसिक श्रोते यावेळी ताल धरून नाचत होते. तसेच हा क्षण कित्येक जणांनी आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा कैद केलाय. पाहुयात याचीच काही झलक.
ढगाला लागली कळ, पाणी ढगाला लागली. हाँ जी, एक मिनट. पहली बात, आप लोग बहुत प्यारे लग रहे हैं सभी. मैं ठीक लग रहा हूँ? अच्छा, मैं अंदर आ जाऊं? वापस जाने दोगे ना? अच्छा, अकेला अकेला ये तो गाना आती है आप लोगों को, है ना? मैं इधर खड़ा हो जाऊं, कोई बुरी बात तो नहीं है? सॉरी, बहुत रिस्क लेके आया हूं मैं इधर. अबर ढगाला लागली कळ, अबर ढगाला लागली कळ, चल गहराणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रमात पर्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, हराव तुझा माझ्या जोड, हराव तुझा माझ्या जोड, पाणी हमारा ढगाला लागली कळ, हमारा ढगाला लागली कळ, पाणी.
या गाण्यानंतर याचा व्हिडिओ अनेक जणांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अपलोड केला व व्हायरलही झाला. स्वतः सुप्रसिद्ध गायक रोहनप्रीत सिंग यांनी सुद्धा हा व्हिडिओ त्यांच्या अकाउंटवरती अपलोड केला आहे. या व्हिडिओला अनेक प्रेक्षकांनी पसंती दिली आहे. मिलियनपेक्षा अधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असून आठ लाखाच्या वरती या व्हिडिओला लाईक्स मिळाले आहेत. आगरी महोत्सवाचं आयोजन नियोजन पाहून सर्व स्तरातून वामन म्हात्रे यांचं सध्या कौतुक होताना पाहायला मिळतंय. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.